शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वाघोली वस्तीतील रस्त्याची तातडीने दुरुस्ती, ग्रामपंचायत सदस्य डॉ.सागर पाटील यांचे कौतुक. जत तालुक्यातील मौजे संघ ग्रामपंचायत हद्दीतील वॉर्ड क्रमांक 1 मधील वाघोली वस्ती व पाटील वस्ती येथे अलीकडील जोरदार पावसामुळे रस्त्याची दुरावस्था होऊन शेतकऱ्यांना शेती कामासाठी जाण्या येण्यात मोठ्या अडचणी निर्माण झाल्या होत्या. सदर परिस्थितीची गंभीर दखल घेत ग्रामपंचायत सदस्य श्री डॉ.सागरदादा पाटील यांनी तातडीने पुढाकार घेऊन संबंधित भागातील रस्त्याची ग्रामपंचायतीच्या सहकार्याने दुरुस्ती करून घेतली. डॉ.सागर पाटील यांनी स्वतः कामाच्या ठिकाणी उपस्थित राहून कामाची पाहणी केली आणि काम दर्जेदार व योग्य पद्धतीने पार पाडले जाईल याची दक्षता घेतली जाईल. त्यांच्या या तत्परतेमुळे वाघोली व पाटील वस्ती येथील शेतकऱ्यांना शेतीच्या पेरणीसाठी आवश्यक असलेला रस्ता वापरण्यास सुलभता प्राप्त झाली आहे. या कामामुळे स्थानिक ग्रामस्थात व शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे व कौतुकाचे वातावरण निर्माण झाले आहे. वाघोली वस्तीतील नागरिक व शेतकऱ्यांनी श्री सागरदादा पाटील यांच्या कामाची प्रशंसा करत त्यांच्या शेतकरी हिताच्या दृष्टिकोनाबद्दल आभार व्यक्त केले आहेत. यावेळी मल्लिकार्जुन जामगोंड, महांतेश पाटील, शशिकांत पाटील, सुरेश वाघोली, अप्पासाहेब वाघोली, सिद्धनाथ वाघोली व बाळू ठोंबरे आदी मान्यवर उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.